नाही, ते ते जनतेतल्या सामान्य कार्यकर्त्याचं ते मत आहे. त्याचं तसं का मत आहे हे मी सांगू शकत नाही, किंवा मी त्याला असं म्हण करा किंवा तू असं वाग असं काही मी कुणाला सांगितलेलं नाही. मी असं सांगणाऱ्यातला कार्यकर्ता नाही. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाटतं माझं मत आहे, मी व्यक्त केलं पाहिजे, माझा अधिकार आहे, मी बोलून दाखवला पाहिजे. आतापर्यंत माणसं बोलत नव्हती, शांत राहायची, येईल त्याला होय म्हणायची. आता वातावरण बदललंय, आता माणूस भूमिका स्पष्ट घ्यायला लागली, हे नाहीतर हे नाही. हे परिवर्तन आहे आणि हे परिवर्तन लोकशाहीमध्ये हे तुम्हाला स्वीकारावं लागणार आहे. जनतेच्या पुढं कोण आहे? आणि म्हणून मला वाटतं अजून बघू बरंचसं काय काय याच्यातनं घटना घडणार आहे, झाल्यानंतर पुढचं बघता येईल का.
अहो, राजकीय अनुभव आपला भरपूर आहे. सध्याच्या परिस्थितीत कुणाचं वारं जास्त वाटतं, महाविकास आघाडीचं का महायुतीचं?
असं आहे की महायुती आज सत्तेमध्ये आहे, महायुतीने कामं केलेली आहेत, महायुतीने जनतेसाठी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. आता ते आम्ही लोकांना खाली सांगतोय, लोकांना आम्ही पटवून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि ठीक आहे, लोकसभेच्या निवडणुकीचे कल वेगळे असतात, विधानसभेच्या निवडणुकीचे कल वेगळे असतात. त्यामुळं आज या गोष्टीवर अधिक भाष्य करावं असं मला वाटत नाही. हळूहळू आता जसं वातावरण गेरप होईल तशा तशा गोष्टी पुढे येतील, त्याप्रमाणे ठरवू.